कुणाल कामरा यांना आक्षेपार्ह वक्तव्य टाळायला हवं होतं. आमदार दीपक केसरकरांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. शिंदे काम करणारे नेते, त्यांचं कामातून उत्तर आहे. हक्कभंग आणल्यावर सुद्धा कुणाल कामरा जर चुका करत असेल तर त्याला मर्यादा आहेत. ते जर कुणाच्या वतीनं बोलत असतील तर त्यांनी विचार करावा. एखादा पक्ष बोलतो तो शब्द आपल्या काव्यात घ्यायचा. जो शब्द आक्षेपार्ह आहे तो जर त्यांनी टाळला असता तर हे प्रकरण घडलं नसतं, अशी प्रतिक्रिया मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
त्यांनी स्वतः विचार केला पाहिजे की एखादं काव्य करणं इथपर्यंत मर्यादित राहणं किंवा त्याच्यामधून होणाऱ्या विडंबनाचं कोणीही सिरियसली घेत नसतं, परंतु जो विषय एखादा पक्ष बोलतो तो विषय मुद्दा म्हणून आपल्या ह्याच्यामध्ये इन्क्लूड करायचा की ज्याच्याशी त्यांचा संबंध नाही, ज्याची कुठलीही माहिती त्यांना नाही, आणि मग अशा प्रकारे बोलत असताना ते शब्द वापरायचे जे शब्द आक्षेपार्ह आहेत, तर ते त्यांनी जर अवॉइड केलं असतं तर हे प्रकरण काहीच घडलं नसतं.